नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जे महाराष्ट्र शासनाचे एक वित्त विभागाचं नवीन जे परिपत्रक आलं आहे त्या संदर्भात. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसंच शासन सेवेतून निवृत्त झाल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगानं स्पष्टीकरण. या ठिकाणी आपण पाहू शकतो आजचा हा GR आहे, या ठिकाणी संदर्भ पण दिलेले आहे. आता याच्यामध्ये काय दिलेले आहे तर जे काही परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा या ठिकाणी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान आणि रुग्णता निवृत्त सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसंच शासन सेवेतून निवृत्त झालेले किंवा जे होणार आहेत त्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याबाबत या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. बरं, आता त्यामध्ये दुसरा पॉईंट काय आहे तर विविध शासकीय कार्यालयाकडून प्राप्त निवृत्तीवेतन प्रकरण काही मुद्द्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण करण्याची विनंती महालेखापाल यांच्यावर करण्यात आली आणि त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात आलेले. आता ते स्पष्टीकरण काय ते पाहूया. आता साधारणतः 1/4/2023 पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून 31/3 म्हणजे 31 मार्च 2023 रोजी शासन निर्णयासोबत जोडलेल्या नमुना 3 मधील विकल्पाची प्रत म्हणजे तो आपल्याला विकल्प भरायला सांगितला होतो, तसंच 1/4 म्हणजे 1 एप्रिल 2023 रोजी किंवा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित कार्यालयाने वित्त विभाग आणि शासन निर्णय 31 मार्च 2023 अन्वये सादर करण्यात आला नमुना 2, नमुना 3 निवृत्ती वेतनाच्या प्रस्तावाबाबत महालेखापाल यांच्याकडे या ठिकाणी सादर करताना आहरण आणि संवितरण अधिकारी सक्षम अधिकारी प्रमाणित करून सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर दुसरा मुद्दा काय त्याच्यात, तर 31/3/23च्या शासन निर्णयानुसार अनुग्रह अनुदान योजना बंद करण्यात आली. त्यामुळे 1/4/23 पूर्वी 1/4 म्हणजेच 1 एप्रिल 2023 पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सानुग्रहण देण्यात आलं की नाही याबाबतचं प्रमाणपत्र प्राप्त करून प्रस्तावाबाबत महालेखापाल यांना कार्यालयास पाठवायचं आहे. तथा 1/4/23 रोजी त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर योजना कार्यान्वित नसल्याने त्याबाबत प्रमाणपत्र घ्यायची आवश्यकता नाही.
या ठिकाणी तिसरा मुद्दा आहे, परिभाषित अंशदान निवृत्ती योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा असलेल्या कर्मचाऱ्यांचं अंशदान आणि त्यावरील लाभ संबंधितांना देण्यात येऊन शासनाचे अंशदान आणि त्यावरील लाभ संबंधितांना मिळणाऱ्या निवृत्तीविषयक लाभामधून या ठिकाणी समायोजित करायचे आणि मग ते खात्यात जमा करण्यात आले असं प्रमाणपत्र सविस्तर लेखा शीर्षासह महालेखापाल यांच्याकडे सादर करायचं आहे. याचं परिपत्रक 24/8/23ला आलेलं आहे. याच्याबाबत आपण याच्या अगोदरचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता जेथे कायदेशीर वारस किंवा कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना NPS किंवा DCPS अंतर्गत जमा झालेला निधी अदा केला गेला नाही तेथे NPS आणि DCPS मधील शासनाचे अंशदान आणि त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्यानंतर निवृत्तीवेतन प्रकरण लेखापाल कार्यालयाकडे सादर करताना शासनाचे अंशदान शासन खात्यात जमा केल्याचं प्रमाणपत्र आवश्यक राहील. त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा आहे, शासन निर्णय 31/3/23 31 मार्च 23 नुसार 1/11/5 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या परिभाषित अंशदान निवृत्ती योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतनाने मृत्यू उपदान अनुज्ञेय करण्यात आलं आहे. म्हणजे जे काही 1/11/5 नंतर झाले असतील त्यांना या ठिकाणी कुटुंब निवृत्ती वेतन अनुज्ञेय करण्यात आले आणि त्या कर्मचाऱ्या जर परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू आहे, तथापि प्रशासकीय कारणास्तव त्याचे परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना किंवा NPS राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली खातं उघडले गेलं नसले तरी कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास या ठिकाणी निवृत्ती वेतन किंवा मृत्यू उपदान अनुज्ञेय म्हणजेच त्यांना आहे. सहावा मुद्दा, ज्या कर्मचाऱ्यांनी शासन निर्णय 31/3 प्रमाणे विकल्प दिलेला नसेल मात्र त्यांच्या सेवेची 15 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी किंवा सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षाच्या कालावधीत त्यांचा मृत्यू झाला तर म्हणजे काय, 31/3च्या प्रमाणे जर विकल्प दिलेला नसला तर त्यांचे सेवेची 15 वर्ष होण्यापूर्वी किंवा हा शासन निर्णय दिनांकाच्या 3 वर्षाच्या कालावधीत त्याचा मृत्यू झाल्यास त्याला महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील तरतुदी कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन मृत्यू उपदान मिळण्यास आपोआप या ठिकाणी तो डिफॉल्टमध्ये पात्र राहणार आहे. सातवा मुद्दा काय, ज्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये निवृत्तीवेतनासाठी कोणी पात्र नसेल तर त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 114 115 प्रमाणे पात्र व्यक्तीस मृत्यू उपदान अनुज्ञेय राहतील.
तसं मृत्यू उपदान प्रदान करताना सानुग्रह अनुदान देण्यात आलेल्या प्रकरणी त्या रकमेची समायोजन केल्यानंतरच या ठिकाणी जे काही उपदान आहे ते मृत्यू उपदान देय राहील. अशा प्रकारने कुटुंबीय संबंधित कुटुंबीय शासनाचे अंशदान परत करण्याची आवश्यकता नाही. आठवा मुद्दा काय तर राज्य शासनामध्ये 20 वर्षाची अर्धकारी सेवा पूर्ण केल्यानंतर स्वेच्छानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तसेच सक्तीने सेवानिवृत्त व शासनाकडून मुदतपूर्व सेवानिवृत्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय राहील आणि त्यांच्यातून सेवेतून राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना मात्र अनुज्ञेय राहणार नाही. त्यानंतर आहे जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे संलग्न मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालये, कृषी विद्यापीठ तत्सम अनुदानित संस्थांमध्ये कर्मचाऱ्यांवरील पत्रक योग्यता फेरफारासह लागू राहील. आता याची संकेतस्थळावर या ठिकाणी परिपत्रक या ठिकाणी अवेलेबल आहे. तर या आपण याच्यामध्ये काय पाहिलं तर परिभाषित NPS जे आहे, NPSमध्ये किंवा DCPS याच्यामध्ये जर अंतर्गत कर्मचारी सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन किंवा मृत्यू उपदान, तसंच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान आणि शासकीय सेवेतून निवृत्त झाले की जे होणार आहेत त्यांना सेवानिवृत्ती उपदानच्या दृष्टीने हे एक आजचं एक महत्त्वपूर्ण असं स्पष्टीकरण या परिपत्रकाच्या अन्वये दिलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.